Mumbai महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या खात्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी पालिका प्रशासनाच्याच विरोधात मोर्चा काढला. आंदोलनाचं कारण होतं भांडवली कामांच्या नावाखाली पालिकेत होत असणारी लूट, घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांना हक्काची घरं, वारसा नोकरी अशा विविध मागण्या करण्यात आल्या. या संदर्भात म्युनिसिपल मजदूर युनियनचे अध्यक्ष अशोक जाधव यांनी कठोर भूमिका घेतली आहे.
दोन वर्षापासून आम्ही सतत माननीय त्यावेळचे माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याशी त्यांच्या बंगल्यावरती चर्चा केली होती की आमच्या सफाई कामगारांना मालकी हक्काची घरे द्यावी. सह्याद्रीवरती दोन तीन वेळा मिटिंगा झाल्या, त्यामध्येही आम्ही मागणी केली की आम्हाला मालकी हक्काची घरे मिळाली पाहिजे. कारण असं आहे की ह्या लोकांनी कोरोनामध्ये चांगलं काम केलेलं होतं. कुठेही देशावरती संकट आलं तरी सफाई कामगार धावून जातो आणि या सफाई कामगारांना मालकी हक्काची घरे मिळाली पाहिजे. आणि त्याप्रमाणे आमच्या मागण्याचा विचार केला. ज्यावेळी बाबू गेनू इमारत सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेरा साली कोसळली आणि एकोणसत्तर आमचे कामगार मृत्युमुखी पडले, त्यावेळी आमचे कैलासवासी नेते शरदराव यांनी आयुक्तांना विनंती केली की आमच्या ज्या सेहेचाळीसच्या कॉलनी आहेत महापालिका वसाहती सफाई कामगारांच्या, त्या अतिशय वाईट स्थितीमध्ये आहेत, त्या कधी कोसळू शकतील आणि त्या तुम्ही बांधल्या पाहिजे. आणि त्याला चालना दिल्यानंतर दोन हजार पंधरा सालापासून बजेटमध्ये प्रोव्हिजन केली आणि आजच्या घडीला चौदा हजार घरं ही बांधून मिळत आहेत. पण ती बांधताय सगळे पंचवीस माळ्याचे टॉवर्स आहेत, फक्त राजवाडकर स्ट्रीट फक्त चार माळ्याचे आहे, कारण बाजूला नेव्हीचे असल्यामुळे जागा आणि ती पंचवीस माळ्याची असल्यामुळे आम्ही मागणी केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी देशमुख सरकार होतं, विलासराव देशमुख सरकार, दोन हजार आठ साली त्यांनी निर्णय घे निर्णय घेतलेला होता की महापालिका आपल्या जमिनीमध्ये जर डेव्हलप करत असेल तर त्याच्यातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेद्वारे पन्नास टक्के मालकी हक्काची घरं तर पन्नास टक्के ही सर्व्हिस क्वार्टर्स. आज जी चौदा हजार घरं बांधतायत, सिद्धार्थनगर बापटीरोडला दोन टॉवर्समध्ये लोक राहायला गेलेले आहेत. अतिशय प्रगतीपथावरती काम चालू आहे. शीशमहलचं काम जोरात चालू आहे. बकरी अड्ड्याचं बिल्डिंग तयार झालेली आहे. गोरेगावला जे मिठानगर आहे तिथंही बिल्डिंग तयार झालेली आहेत. बोरिवलीला तयार झालेले आहेत आणि अशा घाटकोपरला तयार झालेले आहेत. आमची मागणी एकच आहे, जी चौदा हजार जे घरं बांधून मिळत आहेत त्या घरांपैकी एकोणतीस हजार सातशे अठरा कामगार आहेत, ज्याच्यामध्ये कोरोनामध्ये आमचे सफाई कामगार जास्त बळी गेले. तुम्ही झोपडपट्टी रस्त्यावर बांधली त्याला मोफत घरं दिली जातात, रोड वाइंडिंगमध्ये लोकांना घरं दिली जात आहेत. तर आमचं म्हणणं आहे की सफाई कामगारांच्या तीन तीन पिढ्या घाणीमध्ये बर्बाद झालेल्या आहेत, टी बी कॅन्सरने मेलेले आहेत आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांना मालकी हक्काची घरं मिळाली पाहिजेत, ही आमची मागणी आहे. या संदर्भात आम्ही ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनाही निवेदन आम्ही दिलेलं आहे. माजी मुख्यमंत्र्यांनी आताचे नगरविकास खात्याचे मंत्री शिंदे साहेब यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे की आज जो हा मॉब दिसतोय तुम्हाला आझाद मैदानामध्ये, अतिशय त्रासलेला लो लोक आहेत कामगार, तर त्यांना ती मालकी हक्काची घरं मिळावी हा एक मुद्दा आहे. औरंगाबाद खंडपीठाने चोवीस जुलैला एकोणसाठ जाती ज्या महाराष्ट्रातल्या त्यांना देण्याचं कबूल केलं आणि त्याच्यानंतर आठ जानेवारीला जे ओपनचे लोक होते, ओबीसी होते, एन टी व्हीजेचे होते, मुस्लिम होते, आम्ही मागणी केली होती कोर्टाला की कुठल्याही जाती धर्माचा असू दे, ज्यांना घाणकाम भत्ता मिळतो त्या सगळ्या लोकांना लाडपाहिजे दिली पाहिजे आणि ती आमची मागणी ही माननीय कोर्टाने, औरंगाबाद कोर्टाने मान्य केली. फक्त त्याची अंमलबजावणी तातडीने करा ह्यासाठी सुद्धा आज आम्ही ह्या मोर्चाला आलेलो आहोत.
कुठेतरी नगरसेवक नाहीये तर त्यामुळे हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते लांबलं गेलं असं दिसून येत आहे का आणि सरकारसमोर दुर्लक्ष होत आहे असं वाटतं का?
हे बघा, जर नगरसेवक असते, जर बॉडी असते ह्या ठिकाणी निवडून आलेले म्हणजे महापौर, विरोधी पक्षनेता, तर निश्चितपणे त्याला चालना मिळाली असती. आमचं म्हणणं आहे की सरकारने याच्यामध्ये जातीने लक्ष घालावे. हा गरीब कामगार आहे, घाणीमध्ये पिचलेला आहे, त्याला न्याय द्यावा ही आमची मागणी आहे.
पालिका निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून अनेक विकास कामांची घोषणा पालिकेच्या अर्थसंकल्पात केली गेली, पण आमच्या मागण्यांकडे कानाडोळा केला जात आहे असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. पालिका कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवरती ठोस निर्णय घेणं अपेक्षित असल्याचं युनियनचं मत आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.